चिखलगाव लाडजवासियांनी अखेर मतदानावर शंभर टक्के बहिष्कार यशस्वी केलाच. वैनगंगा नदीच्या काठावर वसलेल्या व पुलाची प्रतीक्षा असलेल्या चिखलगाव आणि नवीन लाडज या दोन हजार पाचशे मतदारसंख्या असलेल्या गावांनी लोकसभा निवडणुकीवर टाकलेला बहिष्कार यशस्वी केला आहे. प्रशासनाने नागरिकांनी मतदान करावे यासाठी केलेले प्रयत्न निष्फळ ठरले असून ग्रामस्थांसोबत वाटाघाटी करणे लोकप्रतिनिधींनाही अवघड ठरले आहे. यामुळे आज अकरा एप्रिल रोजी झालेल्या निवडणुकीत ब्रह्मपुरी तालुक्यातील चिखलगाव आणि नवीन लाडज येथील एकाही मतदाराने मतदान केले नाही. चिखलगाव व लाडज ही गावे वैनगंगा नदीच्या काठावर वसलेली आहेत. या दोन्ही गावाच्या दरम्यान वैनगंगेचे मोठे पात्र आहे. या गावातील नागरिक वर्षानुवर्षे पुलाच्या निर्मितीची मागणी करत आहेत, मात्र याकडे शासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केले आहे. गडचिरोलीत सी सिक्स्टी जवानांवर नक्षल्यांचा हल्ला, तीन जवान जखमी. लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदान संपल्यानंतर मतदान पथकाच्या सुरक्षिततेसाठी तैनात असलेल्या पोलिसांवर नक्षल्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात तीन जवान जखमी झाले आहेत. एटापल्ली तालुक्यातील पुलसलगोदीच्या मतदान केंद्रावरून बेस कॅम्पवर परतणाऱ्या नक्षलविरोधी सी सिक्स्टी कमांडो पथकावर नक्षल्यांनी टार्गेट केलं. नक्षल्यांनी पहिल्यांदा आयडीचा स्फोट घडवून आणला आणि त्यानंतर लागलीच कमांडो पथकावर अंधाधुंद गोळीबार केला. यात तीन जवान जखमी झाले. त्यामुळे या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. गडचिरोलीत भूसुरुंग स्फोट घडवण्याचा कट पोलिसांनी उधळला. गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील धानोरा तालुक्यापासून दीड किलोमीटर अंतरावर सुरुंग पेरण्यात आला होता. ढेका नदीच्या पुलाखाली हा भूसुरुंग पेरण्यात आला होता. निवडणूक अधिकारी व पोलीस दल परतताना घातपात घडवण्याचा नक्षल्यांचा डाव होता. मात्र पोलिसांच्या सतर्कतेने हा घातपात उधळण्यात आला आहे. यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. तर दुसरीकडे गडचिरोली जिल्ह्यातील कसनसूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या वाघेझरी येथील मतदान केंद्रावर आज सकाळी अकराच्या सुमारास नक्षल्यांनी भूसुरुंगाचा स्फोट केला. यात कुठलीही जीवितहानी व वित्तहानी झालेली नाही. या केंद्रावर मतदान सुरू असताना अचानक हा स्फोट झाला. या स्फोटाच्या आवाजाने येथे उपस्थित मतदार व पोलीस जवानात एकच खळबळ उडाली होती. स्फोटाच्या ठिकाणापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर मतदान केंद्र आहे. या स्फोटामुळे जवळपासच्या मतदान केंद्रांना तातडीने अन्यत्र हलवण्यात आले. या सर्व प्रक्रियेत नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागला. भामरागड तालुक्यात सत्तावन्न पॉईंट बासष्ट टक्के मतदान. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज पार पडलेल्या मतदान प्रक्रियेत भामरागड तालुक्यातील सत्तावन्न पॉईंट बासष्ट टक्के मतदारांनी भाग घेतला.
मतदानासाठी तालुक्यात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यामुळे तालुक्यात कोणतीही अनुचित घटना घडली नाही. भामरागड तालुक्यातील सत्तावीस मतदान केंद्र असून वीस हजार पाचशे बत्तीस मतदार आहेत. यामध्ये नऊ हजार पाचशे पंच्याऐंशी पुरुष आणि दहा हजार नऊशे चौवेचाळीस महिला मतदारांचा समावेश आहे. यापैकी सहा हजार पाचशे तेवीस पुरुष आणि पाच हजार तीनशे नऊ महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. एकूण अकरा हजार आठशे बत्तीस मतदारांनी मतदान केले. मतदान करून परतणाऱ्या मतदारांवर काळाचा घाला, ट्रॅक्टर उलटून तीन ठार. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी मतदान करून परतणाऱ्या मतदारांवर काळाने झडप घातली आहे. देसाईगंज तालुक्यातील शंकरपूर मतदान केंद्रावरून मतदान करून परत येताना डोंगरमेंढा गावानजीक ट्रॅक्टरची ट्रॉली उलटल्याने अपघात झाला आहे. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला असून नऊ जण गंभीर जखमी झाले आहेत. हिरा राऊत वय वर्ष सत्तर, यमुना मलकाम वय वर्ष साठ, रसिक मरसकोल्हे वय वर्ष साठ अशी मृतकांची नावे आहेत. आज दुपारी एक वाजताच्या सुमारास हा अपघात घडला असून ट्रॅक्टर चालक नशेत असल्याची माहिती मिळाली आहे. विदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या बिघाडाच्या तक्रारी. लोकसभा निवडणुकीसाठी होत असलेल्या मतदानाच्या पहिल्या टप्प्याला सुरुवातीलाच ईव्हीएम मशीनच्या बिघाडाची तक्रारी पाहावयास मिळाल्या. ऊन तापायच्या आत सकाळी मतदान करावे या हेतूने सकाळी सात वाजण्याआधीच मतदान केंद्रावर मतदार बहुसंख्येने उपस्थित झाले. मात्र यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली आदी भागातील ईव्हीएम मशीनच्या बिघाडाने त्यांच्या उत्साहावर पाणी पडले. गोंदियाच्या रामनगर मतदान केंद्रावरील दोनशे शहात्तर या बूथवर मतदान सुरू होण्याआधी व्हीव्हीपॅट मशीनमध्ये बिघाड झाल्याने मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. यवतमाळातील दाते कॉलेज मतदान केंद्रावर ईव्हीएम सुमारे पाऊण तास उशिराने सुरू झाले तर गडचिरोलीत लाईट नसल्याने मतदारांचा खोळंबा उडाला होता. कर्ज फेडू शकत नसल्याचे मित्राला फोनवर सांगून शेतकऱ्याची आत्महत्या. देशभरात एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा सुरू असताना दुसरीकडे नाशिकमधल्या एका शेतकऱ्याने कर्जबाजारीपणातून आत्महत्या केल्याची बाब समोर आली आहे. नाशिक जिल्ह्यातील बागलाना तालुक्यातील ताहाराबाद येथील बाळू धनाजी अहिरराव वय वर्ष बेचाळीस या शेतकऱ्याने बुधवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्यावर कर्जाचा बोजा असल्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले.